कृष्णमाई बोरवेल आमच्याकडे साडेचार इंच सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल तसेच एचडीपी पाईप ठिबक सिंचन तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट

आज सकाळपासून जी काय बातमी सुरू आहे की शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो पण ती अर्धीच बातमी आहे कारण का त्याचा पुढचा टप्पा असा आहे की नुसतं शरद पवार गट नाही पण उबाटा उद्धव ठाकरे गट हाही काँग्रेसमध्ये विलीन करावा अशा पद्धतीची अंतिम टप्प्यातली चर्चा सुरू आहे जेणेकरून येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका उद्धव ठाकरेंचे आणि पवार साहेबांचे सगळे उमेदवार हे हाताच्या चिन्हावर लढतील अशा पद्धतीची शक्यता आता निर्माण झालेली आहे ज्यांना स्वतःच अस्तित्व टिकवता येत नाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ना ज्या काँग्रेस शिवसेनाचा काँग्रेस झालं तर मी माझं दुकान बंद करून टाकीन हे जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होत आणि आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे आता काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढतील असं स्वतः मला मातोश्रीच्या निकटवर्य एका व्यक्तीने सांगितलेलं आहे म्हणून बा भा, म्हणून भारतीय जनता पक्ष ला चारशे पार आम्ही कसं हो मी होऊन देणार नाही हे आव्हान देणारे उद्धव ठाकरे हे स्वतःच्या अस्तित्वाबद्दल पहिला त्यांनी विचार करावा आणि मगच आमच्यावर त्यांनी बोलावं हो। आणि उद्धव ठाकरेचं मन तयार करण्याची जबाबदारी जशी एकोणीसला महाविकास आघाडीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाबरोबर गद्दारी करण्याची जबाबदारी आणि महाराष्ट्राच्या लोकांच्या जनमताशी गद्दारी करण्याची जबाबदारी जबाबदारी जशी संजय राजाराम राऊतला दिली होती तशी उद्धव ठाकरेंना काँग्रेसमध्ये विलीन करून घेण्याची जबाबदारी तशी सुपारी ही पण संजय राजाराम राऊतलाच दिलेली आहे जी येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळेल घडवलं जाते काय नक्कीच आहे कारण का जेवढा निवडणूक आयोगाचा मला स्वतःला अनुभव आहे कारण का जेव्हा आम्ही स्वाभिमान पक्ष तेव्हा काढलेला तेव्हा आम्ही दोन निवडणुका लढवलेल्या एक कणकवली नगरपंचायतची निवडणूक आणि एक लोकसभेची निवडणूक कणकवली नगरपंचायत साठी आम्हाला एक कप बशी चिन्ह दिलं गेलेलं आणि लोकसभेसाठी आम्हाला फ्रीज हे चिन्ह दिलं गेलेलं याचा अर्थच असा होतो की मशाल चिन्ह हे उबाटाला फक्त अंधेरी पोटनिवडणुकीपर्यंतच भेटलेलं आहे लोकसभेसाठी त्यांना वेगळं चिन्ह निवडायला लागेल तसंच तशीच अवस्था शरद पवार गटाची पण आहे म्हणून स्वतःच्या चि प्रश्नचिन्ह निर्माण झाला असल्यामुळे आता उद्धव ठाकरे का साथ हे काँग्रेस के मे अशी परिस्थिती तयार झालेली आहे नाकारणं हे त्यांचा आता कारण की अजूनपर्यंत निश्चित झालेलं नाहीये मी कदाचित ऐकलंय की येणाऱ्या दिवसामध्ये यासाठी उद्धव ठाकरेजी दहा जनपदकडे जातील तिथे बसून सगळं शिक्कामोर्तब होईल असं आम्ही ऐकलेलं आहे आगे आगे आगी आगी दे हे तसे ज्येष्ठ नेते आहेत वाईट असं वाटत की जेव्हा बळीचा बकरा बनवायचा असतो तेव्हाच हंडोरेंचं नाव का दिलं जात अन्य जेव्हा जिंकण्या निवडणूक जिंकायची असते तेव्हा हांडोरेंचं नाव आठवत नाही आणि जेव्हा माहिती आहे की बाबा पराभव समोर दिसतोय तेव्हाच हांडोरेंचं नाव दिलं जातं हे दुसऱ्यांदा विचारांना होत आहे ह्याबद्दल चंद्रकांत हंडोरेजींनी विचार करावा फॉर्म भरायचे की नाही

च्या काही दोन तीन बॉटल ठेवल्या असतील त्या काळ्या बॅगेत मला असं वाटत की ह्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री तो विषय हाताळत आहेत त्याबद्दल योग्य ते निर्णय घेतील भाजपला आदर्श घोटाळा तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की आदर्श घोटाळ्याचा आरोप हा काय अशोक चव्हाणजींवर आज झाला नाही महाविकास आघाडीच्या काळात पण होता जेव्हा आरोप करणारे उद्धव ठाकरे असतील आरोप करणारे संजय राजाराम राऊत असतील हे तेव्हा त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचे मग तेव्हा तुम्हाला अशोक चव्हाणजी वाईट वाटले नाही तेव्हा तुम्हाला काँग्रेस बद्दल काय वाटलं नाही तेव्हा तुम्हाला अजितदादांचा सिंचन घोटाळ्याचा आरोप दिसला नाही मग आजच कसा दिसला म्हणून तुमच्या बरोबर वर मांडीला मांडी लावून बसले तर ते एकदम संत आणि आमच्या बरोबर वर आले तर भ्रष्टाचारी हे जे काही नाटक आणि तमाशा चालू आहे ना त्याला कोण महत्व देत नाही उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील राज्यसभेच्या मुलाचं बारसच झालं नाही त्याच नाव मतदान पत्रिकेमध्ये कसं आणणार मुळामध्ये विधिमंडळातून दिलेली हा जो पत्र आहे त्याला फार महत्व आहे पण आता निवडणूक आयोग काय भूमिका घेत आहे ह्याच्यावर मला वाटतं आपल्या सगळ्यांचं लक्ष असून दे कारण हे फार निर्णायक असेल कारण ज्या गटाला अस्तित्वच नाही या दोन्ही गटाला नुसतं गट म्हणून सगळीकडे फिरून उपयोग नाही आपल्याला काहीतरी पक्षाचे चिन्ह काहीतरी अस्तित्व लागतं त्यांना अस्तित्वच नाहीये त्यांना मोदा कशाला महिला मुख्यमंत्री चांगलंय आता काय मुंगेरीला सपने हे बघायला काय हरकत नाही कारण काय जे स्वतःचे आमदार सांभाळू शकत नाही जे स्वतःच्या सक्का पुतण्याला सन्मान देऊ शकत नाही त्यांना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जनतेसमोर आणून काय फायदा होणार आहे जनतेचा पहिला आपलं घर तरी नीट सांभाळलं पाहिजे ना मुख्यमंत्री आणि हे मोठे मोठे स्वप्न बघण्या अगोदर माला सबर करो सबर का फल मीठा होता है बोलिए। देखिए मेरे को मुझे एक मातुश्री के बहुत ही करीबी आदमी ने ऐसे बताया है कि जिस तरीके से खबरें आ रही है कि पवार साहब का गुट ये कांग्रेस में मर्ज होने वाला है विलीन होने वाला है उसी तरीके की लास्ट स्टेज की चर्चा ये उबाटा के बारे में भी है जिसकी सुपारी या जिम्मेदारी संजय राजाराम राउत को दी है कि तुम उद्धव ठाकरे को और खड्डे में डालो तो इसलिए उनको उबाटा को भी कांग्रेस में विलीन करके सारे के सारे ये लोग ये हाथ के पंजे पे आने वाले विधान आने वाले लोकसभा और विधानसभा लड़ने की तैयारी में है और उसने उस, इस आदमी ने ये भी हमको कहा कि शायद इस बारे का फाइनल चर्चा करने के लिए उद्धव ठाकरे जी दिल्ली दस जनपद जा सकते हैं तो मुझे लगता है आने वाले दिनों में उद्धव ठाकरे के हाथ में कांग्रेस का पंजा या उद्धव ठाकरे कांग्रेस के सिंबल के ऊपर मुझे मतदान दो मुझे वोट दो ऐसे भाषण करके हुए हमको दिखेंगे जिस नाना के नाना के वजह से अशोक चौहान जी को टाटा करना पड़ा वो कितने बार भी उनको बुलाएंगे तो अभी अशोक चौहान उनको नाना ही बोलने वाले आंदोलन मला असं वाटत आमचं केंद्र सरकारनी जेवढं शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत केलेलं आहे सगळ्यात बाबतीमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी जे काही शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोचलेले आहेत आणि शेतकरी बद्दल कन्व्हिन्स आहेत समाधानी आहेत फक्त आता जे आंदोलन करणारे जे लोक आहेत त्यांना नेमकं शेतकऱ्यांचं हित सांभाळायचं आहे ते मोदीजींचा द्वेष करायचा आहे हे ये येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काँग्रेस शिवसेना काँग्रेस झालं तर मी माझं दुकान बंद करून टाकीन हे जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होत आणि आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे ते उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे आता काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढतील असं स्वतः मला मातोश्रीच्या निकटवर्य एका व्यक्तीने सांगितलेलं आहे म्हणून बा भा, म्हणून भारतीय जनता पक्ष ला चारशे पार आम्ही कसं हो मी होऊन देणार नाही हे आव्हान देणारे उद्धव ठाकरे हे स्वतः अस्तित्वाबद्दल पहिला त्यांनी विचार करावा आणि मगच आमच्यावर त्यांनी बोलावं हो। आणि उद्धव ठाकरेचं मन तयार करण्याची जबाबदारी जशी एकोणीसला महाविकास आघाडीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाबरोबर गद्दारी करण्याची जबाबदारी आणि महाराष्ट्राच्या लोकांच्या जनमताशी गद्दारी करण्याची जबाबदारी जबाबदारी जशी संजय राजाराम राऊतला दिली होती तशी उद्धव ठाकरेंना काँग्रेसमध्ये विलीन करून घेण्याची जबाबदारी तशी सुपारी ही पण संजय राजाराम राऊतलाच दिलेली आहे ही येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळेल काही घडवलं जाते नक्कीच आहे कारण का जेवढा निवडणूक आयोगाचा मला स्वतःला अनुभव आहे का जेव्हा आम्ही स्वाभिमान पक्ष तेव्हा काढलेला तेव्हा आम्ही दोन निवडणुका लढवलेल्या एक कणकवली नगरपंचायतची निवडणूक आणि एक लोकसभेची निवडणूक कणकवली नगरपंचायत साठी आम्हाला एक कपशी चिन्ह दिलं गेलेलं आणि लोकसभेसाठी आम्हाला फ्रीज हे चिन्ह दिलं गेलेलं याचा अर्थच असा होतो मशाल की मशाल चिन्ह हे उबाटाला फक्त अंधेरी पोटनिवडणुकीपर्यंतच भेटलेलं आहे लोकसभेसाठी त्यांना वेगळं चिन्ह निवडायला लागेल तसंच तशीच अवस्था शरद पवार गटाची पण आहे म्हणून स्वतःच्या चि प्रश्नचिन्ह निर्माण झाला असल्यामुळे आता उद्धव ठाकरे का साथ हे हात मे अशी परिस्थिती तयार झालेली आहे नाकारणं हे त्यांचा आता कारण अजूनपर्यंत निश्चित किंवा शिक्कामोर्तब झालेलं नाहीये मी कदाचित ऐकलंय की येणाऱ्या दिवसामध्ये यासाठी उद्धव ठाकरेजी दहा जनपदकडे जातील तिथे बसून सगळं शिक्कामोर्तब होईल असं आम्ही ऐकलेलं आहे आगे आगे देखो होत आहे क्या खडोरेजी हे तसे ज्येष्ठ नेते आहेत वाईट असं वाटत की जेव्हा बळीचा बकरा बनवायचा असतो तेव्हाच हांडोरेंचं नाव का दिलं जात अन्य जेव्हा जिंकण्या निवडणूक जिंकायची असे तेव्हा हांडोरेंचं नाव आठवत नाही आणि जेव्हा माहिती आहे की बाबा पराभव समोर दिसतोय तेव्हाच हांडोरेंचं नाव दिलं जातं हे दुसऱ्यांदा विचारांना होत आहे तुम्ही ह्याबद्दल चंद्रकांत हांडोरेजीनी विचार करावा फॉर्म भरायचे की नाही संजय प्रश्न पुढचा अमेरिकेचा राष्ट्रपती पण मीच आहे आणि त्या बाग्या बागेमध्ये नेमकं काय बघायला पाहिजे होत कदाचित गांजा विंजा फुकण्याचे काही विषय ठेवले असतील तर त्याशिवाय असा माणूस बोलू शकत नाही नाईन्टीच्या काही दोन तीन बॉटल ठेवल्या असतील त्या काळ्या बॅगेत मला असं वाटतं की ह्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री तो विषय हाताळत आहेत त्याबद्दल योग्य ते निर्णय घेतील भाजपला आदर्श तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की आदर्श घोटाळ्याचा आरोप हा काय अशोक चव्हाणजींवर आज झाला नाही महाविकास आघाडीच्या काळात पण होता जेव्हा आरोप करणारे उद्धव ठाकरे असतील आरोप करणारे संजय राजाराम राऊत असतील हे तेव्हा त्यांच्या ते मांडीला मांडी लावून बसायचे मग तेव्हा तुम्हाला अशोक चव्हाणजी वाईट वाटले नाही तेव्हा तुम्हाला काँग्रेस बद्दल काय वाटलं नाही तेव्हा तुम्हाला अजितदादांचा सिंचन घोटाळ्याचा आरोप दिसला नाही मग आजच कसा दिसला म्हणून तुमच्या बरोबर वर मांडीला मांडी लावून बसले तर ते एकदम संत आणि आमच्या बरोबर वर आले तर भ्रष्टाचारी हे जे काही नाटक आणि तमाशा चालू आहे ना ह्याला कोण महत्व देत नाही उद्धव <laughs> ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील राज्यसभेच्या निवडणुकीसाठी नाही त्याचं नाव मतदान पत्रिकेमध्ये कसं आणणार मुळामध्ये विधिमंडळातून दिलेली हा जो पत्र आहे त्याला फार महत्व आहे पण आत्ता निवडणूक आयोग काय भूमिका घेत ह्याच्यावर मला वाटतं आपल्या सगळ्यांचं लक्ष असून दे कारण हे फार निर्णायक असेल कारण ज्या गटाला अस्तित्वात नाही या दोन्ही गटाला नुसतं गट म्हणून सहीकडे फिरून उपयोग नाही आपल्याला काहीतरी पक्षाचे चिन्ह काहीतरी अस्तित्व लागतं ज्यांना अस्तित्वच त्यांना मोजायचं कशाला सुप्रिया सुळे यांना राज्याच्या महिला मुख्यमंत्री म्हणून चांगलंय आता काय मुंगेरीला सपने हे बघायला काय हरकत नाही कारण काय जे स्वतःचे आमदार सांभाळू शकत नाही जे स्वतःच्या सक्का पुतण्याला सन्मान देऊ शकत नाही त्यांना राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून जनतेसमोर आणून काय फायदा होणार आहे जनतेचा पहिला आपलं घर तरी नीट सांभाळला पाहिजे ना मुख्यमंत्री आणि हे मोठे मोठे स्वप्न बघण्या अगोदर हालात सबर करो सबर का फल मीठा होता है सर हिंदी में बोलिए वो आपने कहा आपके सोर्सेज से देखिए मेरे को मुझे एक मातुश्री के बहुत ही करीबी आदमी ने ऐसे बताया है कि जिस तरीके से खबरें आ रही है कि पवार साहब का गुट ये कांग्रेस में मर्ज होने वाला है विलीन होने वाला है उसी तरीके की लास्ट स्टेज की चर्चा ये उबाटा के बारे में भी है जिसकी सुपारी या जिम्मेदारी संजय राजाराम राउत को दी है कि तुम उद्धव ठाकरे को और खड्डे में डालो तो इसलिए उनको उबाटा को भी कांग्रेस में विलीन करके सारे के सारे ये लोग ये हाथ के पंजे पे आने वाले विधान आने वाले लोकसभा और विधानसभा लड़ने की तैयारी में है और उस उसने इस आदमी ने ये भी हमको कहा कि शायद इस बारे का फाइनल चर्चा करने के लिए उद्धव ठाकरे जी दिल्ली दस जनपद जा सकते हैं तो मुझे लगता है आने वाले दिनों में वा उद्धव ठाकरे के हाथ में कांग्रेस का पंजा या उद्धव ठाकरे कांग्रेस के सिंबल के ऊपर मुझे मतदान दो मुझे वोट दो ऐसे भाषण करके हुए हमको दिखेंगे तो नाना जी ने कहा अगर आप चाहते हैं तो हमारा जिस नाना के नाना के वजह से अशोक चौहान जी को टाटा करना पड़ा वो कितने बार भी उनको बुलाएंगे तो अभी अशोक चौहान उनको नाना ही बोलने वाले आंदोलन मला असं वाटतं आमचं केंद्र सरकारने जेवढं शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत केलेलं आहे सगळ्यात बाबतीमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी जे काही शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोचलेले आहेत आणि शेतकरी ह्याबद्दल कन्व्हिन्स आहेत समाधानी आहेत फक्त आता आंदोलन जे आंदोलन करणारे जे लोक आहेत त्यांना नेमकं शेतकऱ्यांचं हित सांभाळायचं आहे ते मोदीजींचा द्वेष करायचा आहे हे येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज फॉलो करायला विसरू नका